अकोला महापालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत अकोल्यातील प्रमिलाताई ओक सभागृहात काढण्यात आली. वीस प्रभाग असलेल्या अकोला महापालिकेत ऐंशी जागांची आरक्षण सोडत आज काढण्यात आली आहे. ऐंशी पैकी त्रेचाळीस जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झाल्या आहेत, दोन जागा आहेत. ओबीसींना एकवीस जागी काढण्यात आला आहे. अनुसूचित जाती प्रवर्गासाठी चौदा जागा राखीव करण्यात आल्या आहेत. दरम्यान या सोडतीनंतर प्रभागानिहाय आरक्षण निश्चित झाल्याने शहरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. संभाव्य उमेदवारांनी आपल्या भागातील कार्यकर्त्यांशी संपर्क वाढविणे सुरू केला आहे, तर पदश्रेष्ठींकडे तिकिटासाठी हालचाली वाढल्या आहेत. आज झालेल्या आरक्षण सोडतीनंतर अनेकांचे राजकीय भवितव्य निश्चित झालं आहे. काही गम तर काही खुशी असं आरक्षण सोडतीनंतरचं चित्र पाहायला मिळत आहे. यावरच आता आगामी निवडणूक रणनीती अवलंबून राहणार आहे. महापालिका प्रशासन रावत महापालिका प्रशासन सार्वत्रिक निवडणुकीच्या कामासाठी सज्ज झाले आहे. दरम्यान काही प्रशासकीय बदल झाल्याने निवडणुकीचे वेळापत्रक किंचित पुढे ढकलण्यात आले आहे.
आज अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रमिलाताई ओक सभागृहामध्ये महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भामध्ये विविध प्रगा प्रभागांमधील अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग व या सर्व प्रवर्गामधील महिलांसाठी असलेल्या आरक्षित जागा तसेच खुल्या प्रवर्गातील आरक्षित जागांच्या सोडतीचा कार्यक्रम आयोजित केला होता. राज्य निवडणूक आयोगाने दिलेल्या सूचनाच्या अनुषंगाने हे सर्व आरक्षण निश्चित केलेलं आहे. सर्व नागरिकांच्या समोर, पत्रकारांच्या समोर आणि लाईव्ह केबलद्वारे हे सर्व नागरिकांना पाहण्यासाठी सुद्धा उपलब्ध होतं. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये हा सोडतीचा कार्यक्रम या ठिकाणी संपुष्टात आलेला आहे. याच्या संदर्भामध्ये कोणाला जर काही शंका असतील तर महानगरपालिकेच्या निवडणूक विभागामध्ये हरकती घेण्याची सुद्धा संधी आहे आणि त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल.